नमस्कार, पत्रकार हेमंत सुशीला श्रीराम जोशी. काही जोडपी पत्नीला दिवस जाण्याआधीच आपल्या बाळाचं नाव नक्की करून ठेवतात. तेच वातावरण या दिवसामध्ये विशेषतः राज्यातल्या काँग्रेसमध्ये आहे. म्हणजे अजून बाजारात तुरी, पण त्यांची आपापसामध्ये पुढला मुख्यमंत्री कोण त्यावर स्पर्धा सुरू आहे. शक्यतो विधानसभेनंतर पुन्हा एकवार महायुतीचं सरकार येईल, पण चुकून जर महाआघाडी सत्तेत आली तर मुख्यमंत्री काँग्रेसचा असेल हे नक्की आहे आणि म्हणून ती स्पर्धा आहे. नाना पटोले, विजय वडेट्टीवार, वर्षा गायकवाड, सतेज पाटील, विश्वजित कदम, त्यानंतर वर्षा गायकवाड, बाळासाहेब थोरात, पृथ्वीराज चव्हाण यांची आपापसात स्पर्धा सुरू आहे. त्या पद्धतीने त्यांची मोर्चे बांधणी आतापासूनच सुरू आहे. दिवस गेले नाहीत आणि नाव ठेवून मोकळे झाले आहेत. पण एक नक्की आहे की पुढले मुख्यमंत्री जर महाआघाडी सत्तेत आली तर 100% बाळासाहेब थोरात असतील. पण या स्पर्धेमध्ये आणखी एक नाव आहे, अमित विलासराव देशमुखांचं, आणि तोच आजचा विषय आहे. मित्रांनो, आपल्याला दररोज एखाद्यानं श्रीखंडपुरी जरी खायला दिली तरी कंटाळा येतो, नॉशिया येतो. काही दिवसानंतर पुढले खूप वर्ष श्रीखंडपुरी खायची नाही आपण ठरवतो. आणि अमित देशमुख तर हे लातूर शहर विधानसभा मतदारसंघाच्या दृष्टीनं या दिवसामध्ये शिळ्या विटलेल्या भातासारखे आहेत. लोक कंटाळले आहेत, विटलेले आहेत. त्यांना यावेळी काही झालं तरी अमित देशमुखांना विधानसभेत पाठवायचं नाही, त्यांना पराभूत करायचं आहे. सुदैवानं त्या लातूरमध्ये, त्या लातूर विधानसभा मतदारसंघात, लातूर जिल्ह्यात जरांगे यांची फारशी हवा नाही. भारतीय जनता पक्षाचा वरचष्मा आहे. विशेषतः लातूर शहरात भारतीय जनता पक्षाची मोठी ताकद आहे. पण ही ताकद एकत्र आली पाहिजे. विशेषतः उमेदवारी मग ती कोणालाही जरी बहाल केल्या गेली तरीही इतर समस्त नेत्यांनी एकजुटीनं काम केलं तर अगदी सहज अमित देशमुख पराभूत होतील.
अन्यथा तिकडे संभाजी निलंगेकर भांगडा करताहेत, इकडे अभिमन्यू पवार कुचिपुडी नृत्य करताहेत, तिकडे अर्चना पाटील चाकूरकर जागच्या जागी उंच उड्या मारत आहेत, किंवा भाजप जिल्हाध्यक्ष देवीदास काळे भांगडा करत आहेत, प्रदीप होनाराव कुठेतरी लावणी करण्यात गुंतले आहेत, किंवा अजित पाटील कव्हेकर कोलांट्या उड्या मारतायत. थोडक्यात काय, तर सगळ्यांची तोंड याही दिवसामध्ये त्या लातूर मतदारसंघामध्ये त्या भारतीय जनता पक्षामध्ये वेगवेगळ्या दिशेला आहेत, पण त्या साऱ्यांची ताकद मोठी आहे आणि ती ताकद एकत्र करण्याचं काम भारतीय जनता पक्षाच्या श्रेष्ठींवर आहे. त्यांनी तिथे मुक्कामाला जाऊन त्या साऱ्यांना एकत्र, त्या साऱ्यांची एकत्र मोठ बांधून त्यांना एकजुटीनं एक दिलानं प्रचार आणि प्रसार करा हे आदेश देण्याची गरज आहे. आणि त्या ठिकाणी त्यातून अगदी सहज पुन्हा पुन्हा मी तेच सांगतोय की अमित विलासराव देशमुख नक्की पराभूत होणार आहे. किती दिवस देशमुखांची गडी उरावर घ्यायची? 1995 वगळता, म्हणजे 1995मध्ये भारतीय जनता पक्षाच्या शिवाजीराव पाटील कव्हेकरांनी विलासरावांना धूळ चारली होती, त्यांची नशा उतरवली होती, त्यांना जमिनीवर खेचलं होतं. पण त्याआधी 1980 ते आजतागायत आमदारकी विलासरावांच्या घरात आहे. म्हणजे 1980 ते 2004, 1995चा काळ वगळता सतत विलासराव तिथून निवडून यायचे. ते गेले, त्यानंतर लागोपाठ 3 वेळा अमित देशमुख तेथून आमदार झाले. पण आता लोक कंटाळले आहेत. अमित देशमुखांच्या चुका त्यांच्या लक्षात आल्या आहेत. अमित देशमुखांची बेरकी चाल, तिरकस वागणं, त्याला ते कंटाळले आहेत आणि म्हणून लातूरकरांना बदल हवा आहे. शरद पवार, अजित पवारांच्या बारामतीचा विकास बघा, असं वाटतं की आपण परदेशात आलो आहोत. तेवढेच ताकदवान विलासराव होते, पण लातूर शहरात गेलं तर असं वाटतं एखाद्या भंगार शहराला आपण भेट देतो आहे. पिण्याच्या पाण्याची व्यवस्था नाही. जे विलासरावांनी केलं तेच अमित कुमार करतायत. कुटुंबाची आर्थिक स्थिती अधिकाधिक कशी उंचावेल, आपण अधिकाधिक कसे श्रीमंत होत जाऊ, त्यावरच केवळ या देशमुख कुटुंबाचं लक्ष असतं आणि त्यालाच लोक कंटाळले आहेत.
15 वर्ष झाले अमित देशमुख आमदार आहेत. कोणता विकास साधला असा जर प्रश्न त्यांना एखाद्या पत्रकारानं विचारला तर ते टणाटण उड्या मारत निघून जातात. विकासासाठी चक्क लातूर शहरातल्या पत्रकारांना उपोषणासाठी बसावं लागतं. पिण्याच्या पाण्याचा प्रश्न मोठा आहे. उजनी धरणाचं पाणी शहरात आणेल, लातूरचा कॅलिफोर्निया करेल, हे शब्द हवेत विरले. त्यामुळे लोकांचा व्यक्तिगत श्रीमंत होणाऱ्या, अगदी देशमुखांच्या गडीपासून तर साखर कारखान्यापर्यंत हेलिकॉप्टरमध्ये जाणाऱ्या अमित कुमारांना, श्रीमंत अमित कुमारांना लोक कंटाळले. विलासरावांचा एक सद्गुण नक्की त्यांनी उचलला आहे, जिभेवर साखर आणि डोक्यावर बर्फ. गोड बोलत राहायचं, हसत हसमुखलाल, सतत हसत राहायचं. पण त्यांना लोकांची पोट भरत नाही, कुठलीही कामं होत नाही, कोणालाही भेट मिळत नाही. अपॉइंटमेंट घेऊन भेट घ्यावी लागते, पण ती मिळेलच त्याची गॅरंटी नसते. थेट भेटायला गेलं तर 4-5 तास बसूनही अमित कुमारांची भेट होईल याची शाश्वती नसते. अमित कुमार गायब असतात एखाद्या जादूगारासारखे, पण त्यांचे असंख्य PA आहेत, स्वीय सहाय्यक आहेत, तेच आमदारांच्या भूमिकेमध्ये वावरतात आणि त्यातून त्यांना मस्ती आलेली आहे. हे PA अतिशय उद्धट आणि उर्मट मतदारांशी वागतात. त्यामुळे अमुक एखादं काम अमित कुमारांकडे घेऊन जाताना मतदार धास्तावतात, त्यांना भीती वाटते, संकोच वाटतो, म्हणून ते तिथे जायला टाळतात. आणि जो आमदार लोकांमध्ये मिसळत नाही, भेटत नाही, केवळ निवडणुकांच्या तोंडावर एखाद्या हलकट आमदारासारखा त्या गणपती दरम्यान लोकांबरोबर त्याचे फोटो काढून घेतो, गणेशोत्सवात तात्पुरता भाग घेतो, लोकांच्या ते लक्षात येतं. निवडणुकांच्या तोंडावर तुम्ही लोकांमध्ये मिसळण्याचा प्रयत्न करता आणि वरून या राज्याचा मुख्यमंत्री होण्याचे स्वप्न बघता, चुकीचं आहे. त्यामुळेच मतदार त्यांना पराभूत करण्यासाठी टपलेले आहेत. एखाद्या कर्मठ कुटुंबातली विटाळशीबाई जशी लागू नका लागू नका म्हणून दूर दूर पळते. अमित देशमुख, बेरकी अमित देशमुख, भ्रष्ट अमित देशमुख, लोकांना न भेटणारे न दिसणारे अमित देशमुख नेमके हे असे विटाळशाबाईसारखे वागतात. ते कायम सतत मतदारांच्या, लातूरकरांच्या दूर असतात, दूर राहतात. त्यामुळे इंदिरा काँग्रेसमध्ये जर या दिवसामध्ये मुख्यमंत्रीपदाची चर्चा अगदी उघड होणार असेल तर हरकत नाही, पण त्या स्पर्धेमध्ये, त्या चर्चेमध्ये अमित देशमुखांचं चुकूनही नाव येता कामा नये, त्याची खबरदारी थेट राहुल गांधी यांनी घ्यायला हवी. कारण लातूरकर कंटाळले आहेत. भारतीय जनता पक्षाला स्थानिक विजय अतिशय सोपा झालेला आहे. महायुतीनं लातूरातला आपला उमेदवार ठरविताना इतर घटक पक्षांनी तिथे आग्रह धरू नये. केवळ भारतीय जनता पक्षाला तिथे संधी द्यावी. महायुतीचा एक आमदार नक्की निवडून येणार आहे हे मी आजच तुम्हाला ठामपणे सांगतो आहे. मित्रांनो, मी जे म्हणालो तेच सत्य आहे. अमित देशमुख यांचा विधानसभेला पराभव अटळ आहे. तूर्त एवढंच. नमस्कार.